नमस्कार माता आणि भगिनींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट्स पाहण्यासाठी Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, अपडेट काय आहे की 14 ते 17 ऑगस्ट मध्ये, तर बघा 14 तारखेपासून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे 3000 रुपये एक साथ दोन्ही हप्ते दिले जात आहेत. तर बघा, 14 ते 17 ऑगस्ट या दरम्यान जवळपास 27 लाख बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा होणार नाहीत. का होणार नाहीत आणि कधीपर्यंत जमा होतील, कोणत्या दिवशी या उरलेल्या महिलांचे पैसे जमा होतील, याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती शेअर करणार आहे. जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर बघा, या ठिकाणी मेन टॉपिक या ठिकाणी आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या 17 ऑगस्टला देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून त्यासाठी सर्व तयारी केली जात आहे. येत्या 17 ऑगस्टला राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये जमा होणार आहेत. असं असलं तरी राज्यातील 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्टला पैसे जमा होणार नाहीत. त्यामागील कारणही समोर आलेलं आहे. या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांना येत्या 17 ऑगस्टला योजनेचे पैसे मिळणार नाहीत. पण त्यांना बघा 17 ऑगस्ट नंतर 10 दिवसांनी योजनेचे पैसे मिळणार आहेत. या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकासोबत जोडण्याचे काम सुरू आहे. तर ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड हे बँक खात्याशी जोडलेले नाही त्यांनी लवकरात लवकर जोडून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लवकरच हप्ता मिळेल. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की 31 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे का फॉर्म भरण्याची, त्याच्याविषयी सुद्धा अपडेट आहे. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 1 कोटी 2 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा 17 ऑगस्टला लाभ मिळणार आहे. उर्वरित 27 लाख महिलांना 10 दिवसांनी योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्ज करणाऱ्या 27 लाख महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याचं समोर आलं आहे. प्रशासनापुढे 3 दिवसात 27 लाख महिलांचे बँक खात्याशी लिंक करण्याचं आव्हान आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे बँक खाते आधार कार्डाशी लिंक करा, जेणेकरून तुमचे सुद्धा पैसे लवकरच जमा होतील. ठीक आहे, त्यानंतर बघा आता मुदत कधीपर्यंत आहे अर्ज करण्यासाठी ते बघा. तर बघा, 31 ऑगस्ट नंतर ही अर्ज स्वीकारले जाणार. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट ही शेवटची मुदत असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. पण आता नवी माहिती समोर येत आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया पुढेही चालू राहणार आहे. 31 ऑगस्ट नंतर आलेल्या लाभार्थ्यांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, अजून एक महत्त्वाची अपडेट आहे या ठिकाणी बघा. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटी 35 लाख लाभार्थी महिलांची यादी तयार झाली आहे. येत्या 17 ऑगस्टला 1 कोटी 2 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळणार आहे. तर बघा, 14 तारखेपासूनच हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामधील भरपूर महिलांना पैसे मिळालेले आहेत. तर 10 दिवसांनी उर्वरित 22 लाख लाभार्थी महिलांनाही पहिला हप्ता मिळणार आहे. पात्र लाभार्थ्यांपैकी 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक लिंक नाही. लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याचं काम सुरू आहे. तर बघा, आता हे जे 27 लाख महिला आहेत यांच्या सुद्धा अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत. काळजी करण्याचं कारण नाही. फक्त तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी जोडून घ्यायचं आहे, लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. काही जरी डाऊट असेल तरी कमेंटमध्ये विचारा आणि ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले आहेत त्यांनी कमेंटमध्ये यस टाईप करा, आम्हाला पैसे मिळालेले.